नमस्कार मित्रांनो, हे आहे बघीरा आणि सत्या, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यातली बैल. तर हा यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यातला संगम आहे. ही बैलजोडी म्हणजे एक यवतमाळ जिल्ह्यातला आहे आणि एक चंद्रपूर जिल्ह्यातला आहे. तर माझ्यासोबत या बैल जोडीचे मालक आहेत. तर विविध शंकरपटामध्ये बैलजोड्या घेऊन जातात हे. तर मला सांगा जी, हे सत्या कुठला आणि बघीरा कुठला?
हा बगीरा आहे, हा कोडशी देवरवाड्याचा आहे आणि तो सत्या लोणीचा आहे, संजय पाटील पिपरचंडी लोणी त्यांचा आहे.
अच्छा, तर यवतमाळ जिल्हा आणि चंद्रपूर जिल्हा कॉम्बिनेशन आहे का?
हा कॉम्बिनेशन आहे आता.
म्हणजे जसं आपलं लोकसभा क्षेत्र आहे तसं का?
हा, लोकसभा क्षेत्र आहे तसं आहे ते.
तसंच आहे. पण मला सांगा, 21 स्पर्धेमध्ये हे टॉप 3 मध्ये आहे, तर असं काय चमत्कार करतात ही बैल जे टॉप 3च्या खाली आलीच नाही आतापर्यंत?
त्यांचा वेग आणि खेळण्याचं जे नियोजन आहे ते नियोजन उत्तम आहे. माझ्या वडिलांचं नियोजन आणि त्या मालक मामाजींचं नियोजन उत्तम आहे. आणि इजा न होऊ देता, जास्त पट्ट्या न करता, एक दोन पट्ट्या समाधान म्हणून, कुठं जर दुसरं झालं तर समाधान म्हणून जे नियोजन केलं आहे त्यांनी, ते नियोजन आम्हाला कामी येत आहे.
म्हणजे कुठले त्यांना म्हणजे हे जखम न होता किंवा कुठल्या त्रास न होता तुम्ही फक्त जास्त शंकरपटामध्ये त्यांना नेत नाही का, कसं काय?
शंकरपट तर सगळेच खेळतो, पण खेळण्याची पद्धत जर समजा एका पटात गेलो, एक दोन पट्ट्याच्या वर मारणे नाही, म्हणजे आपत म्हणतो आपण, त्याची फजिती म्हणतो, ह्या गोष्टी न करता हे सगळं करत आलो. त्यामुळेच आम्हाला 21 पटामध्ये जवळपास 15 मध्ये पहिल्या नंबरचा गुलाल मिळाला, 5 मध्ये सेकंड नंबरचा गुलाल मिळाला आणि एका तिसऱ्या नंबरचा गुलाल मिळाला. पण याच्यात जे मागच्या वर्षी विदर्भ केसरी मैदान झालं साखरवाईला, त्यात विदर्भ केसरी म्हणून हा घोषित झाला, कारण पहिल्या नंबर.
हा विदर्भ केसरी कोण, बघीरा की सत्या?
हा. बगीरा.
बघीरा हा विदर्भ केसरी बैल आपल्या सोबत आहे. एकदम फिट बैल आहे आणि टॉप 3 मध्ये मागील 21 स्पर्धेमध्ये तो. तर यांचं खानपान कसं काय, काय काय याला खाऊ घालता, म्हणजे जो इतका फिट राहतो, यांची फिटनेस कशी राखता तुम्ही?
फिटनेस मध्ये ओला सुका जो त्यांचा खानावळ आहे ते मेंटेन.
पदार्थ काय काय असतात त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये कुटार असतात, पालाड असतं, मक्का आणि त्याचसोबत दूध आणि गहू कणिक, मक्का तर असतेच, पण गहू कणिक दूध ह्या सगळ्या गोष्टी असतात त्याच्यात, बीट वगैरे.
बरं, यांचं वेगवेगळ्या वातावरणापासून संरक्षण कसं करता? शेतात हे काम करतात काय बैल?
शेतात थोडंफार काम करून घेतो, कारण ते खाली राहिलं जड काही येईल बा म्हणून या अंदाजाने आम्ही थोडंफार काम करून घेतो त्यांच्याकडून.
तर किती वर्ष झाले बैलजोडीमध्ये धावत आहे, अशी शंकरपटामध्ये ही बैलजोडी धावत आहे?
सत्याला जवळपास 4 वर्ष होता आणि बगीराला हा तिसरं वर्ष आहे.
बरं, हे किती दाताचे आहेत? म्हणजे शंकरपटामध्ये बैलांचे दात मोजतात, ते किती दाताचे आहेत बैल?
सत्या 6 दात किंवा सेलकर आहे आणि हा पहिल्या धुरात आहे.
पहिल्या धुरात आहे. तर वयातही फरक आहे. तर दोघं आपलं कॉम्बिनेशन एकमेकांना ओळखतात का? कसं धावायचं, काय करायचं, इशारा पाहतात का बैल एकमेकांना?
हा, पहिलं हा जुतल्या जातो आणि जुतत्या टाइमला जसा बकासूरचा नजर झेंड्याकडे असते तसा याचा नजर समोरच्या साईडच्या बैलाकडे असते, कान टाकून तो जर जुतला की हा तयार होतो.
तर यांचे आता जितका तुम्ही यांच्यावर खर्च करता तितका तुम्हाला परतावा मिळतो का बैलांकडून?
आता हा आमचा नाद म्हणा, परतावा तर म्हणजे खर्च निघत असतो, खर्च निघतो, त्यात प्रॉफिट पण निघतो, पण प्रॉफिट म्हणून खेळत नाही. हा आमचा आज आबाजी बाबांपासून हा शौक आला आहे, चालत आहे आणि तो आम्ही करत आहोत. शेतकऱ्यांचा खेळ आहे, त्यामुळे चालू आहे.
किती पिढ्या झाल्या तुमच्या शंकरपटामध्ये अशा?
आता माझी तिसरी पिढी, कदाचित जास्त.
तिसरी पिढी आहे. तर आमच्या मागे एक शंकरपटातली बैलजोडी धावत धावत आली इकडेच. आम्ही बिलकुल शंकरपटाच्या दुसऱ्या किनाऱ्यावर उभे आहोत. तर मला सांगा, किती शंकरपटामध्ये अजून घेऊन जाता यांचा? महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे गेले तुम्ही?
महाराष्ट्रामध्ये इथून आम्ही माहूरला गेलो, तिथं तिसरा गेला, तिथं टॉपचे सगळे आले होते, त्यात आम्ही तिसरा केला.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून तिसरा नंबर तुमचा होता?
महाराष्ट्रातून म्हणणार नाही, पण विदर्भ आणि मराठवाडा.
पण त्या स्पर्धेमध्ये. अच्छा, विदर्भ आणि मराठवाडामध्ये तिसऱ्या क्रमांकावर ही बैलजोडी राहिली होती.
हा, आणि इथं जे साखरवाईचं मैदान झालं होतं विदर्भ केसरी, त्यातही विदर्भ आणि मराठवाडा जेमतेम होतेच सर्व टॉपचे, त्यात पहिला केला आपण.
बरं, आता हे किती वर्षापर्यंत बैल धावू शकतात शंकरपटामध्ये? नंतर काय करतात मग या बैलांचं?
हा गावठी बैल आहे आपला, त्याकरता हा जवळपास 8-10 वर्ष तर पडेलच टॉपला. त्याच्यानंतर मग रिटायर झाला की रिकामा घरी ठेवायचा.
म्हणजे कसायकडे घेऊन जाण्याचा विचार.
कसायला तर आम्ही शेतीचे पण बैल देत नाही ना, हे तर आमचे पटाचे झाले.
अच्छा, मग याची देखभाल करायची आता. बरं, मला सांगा, तुमचा इशारा बैल कसे ओळखतात? तुमचा स्पर्श ओळखतात, तुमची थाप ओळखतात किंवा तुम्ही तुमचा आवाज ओळखतात? कशा प्रकारे तुम्हाला ते म्हणजे सपोर्ट करतात, कशा प्रकारे तुमचं बोलणं ऐकतात ते?
तर त्यांचे जे आता वडील सोय करतात नेहमी, ते दुरून दिसले तर त्यांना हुंबरतात, ओळखतात, आवाज ओळखतात, बोलणं चालणं, रागावलं तर शांत होणे, ह्या सगळ्या गोष्टी जशा आता आपण आपल्या मुलांना शिकवतो ते तसं त्यांचं चालू असते.
म्हणजे पोटच्या मुलासारखा सांभाळा का त्यांचा?
हा, पोटच्या मुलासारखं सांभाळतो.
तर हा आहे बघीरा आणि सत्या, यवतमाळ चंद्रपूर जिल्हा कॉम्बिनेशन, सोबत त्यांचे मालक, सोबत त्यांचे ड्रायव्हर शंकरपटामध्ये. तुम्ही आतापर्यंत किती शंकरपट गेले घेऊन?
आम्ही 20 ते 25 पट केले.
तर कसे आहे बघीरा आणि सत्या धावण्यामध्ये?
एक नंबर आहे.
एक नंबर. तुमचं बोलणं ऐकतात का?
हो.
कारण बैल धावतात तर जो बैल धावायला घेऊन जातो त्याच्यावर पुष्कळ निर्भर असतं की आपली स्पर्धा जिंकली पाहिजे म्हणून.
हो.
तर बैल कसा तुम्हाला तुमचा स्पर्श, तुमचा आवाज, तुमची थाप ओळखतात का?
हो, ओळखतात.
काय म्हणता तुम्ही जेव्हा गाडीवर चढता तेव्हा काय म्हणता?
बगीरा सत्या.
ते समोर काय म्हणता की आपल्याला स्पर्धा जिंकायची आहे, काय करायचं आहे?
हो.
काय इशारा देता का त्यांना?
हो, इशारा देतो त्याला.
तर मित्रांनो, ही आहे बघीरा आणि सत्याची कहाणी. 300 फूट फक्त 6 सेकंदात त्यांनी पूर्ण केलं होतं. सोबत त्यांचे ड्रायव्हर, सोबत आपल्यासोबत मालक होते. तर शंकरपट हा शेतकऱ्यांचा साठी स्पर्धा आहे, त्यांचा विरंगुळ, त्यांच्यासाठी विरंगुळा आहे. म्हणजे इतक्या वर्षा दिवस ते शेतीमध्ये राबतात व नंतर काहीतरी मनोरंजन पाहिजे म्हणून ते शंकरपटामध्ये येतात व शंकरपटाच्या बैलाची इथे योग्य निगा राखली जाते.